यंदा देशात सरासरी इतकाच पाऊसमान होणार असल्याचा अंदाज स्कायमेटनं वर्तवलेला आहे. त्यामुळे कदाचित आता शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक बातमी असू शकते असं म्हणता येणार नाही. भारती सहस्त्रबुद्धे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. भारती, काय म्हटलंय स्कायमेटनं?
खरं तर सगळ्यात आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी म्हणायला पाहिजे. स्कायमेटने त्यांचा पहिला अंदाज आज जाहीर केलेला आहे. खरं तर भारतीय हवामान खात्याचाही अंदाज काही दिवसातच येणार आहे. मात्र स्कायमेटने जो अंदाज वर्तवला आहे त्यानुसार यंदाचा मान्सून हा सरासरी इतका असणार आहे आणि सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता अत्यंत कमी म्हणजे 20% इतकी वर्तवलेली आहे आणि सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यताही कमी वर्तवलेली आहे. मात्र सरासरी इतका पाऊस पडण्याची 55 ते 60% इतकी जास्त शक्यता आहे. त्यामुळे पहिला अंदाज आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की स्कायमेट सुद्धा आणि भारतीय हवामान खातं हे या पहिल्या अंदाजानंतर आणखी एक अंदाज वर्तवतात जो ज्याच्यात जास्त प्रिसिजन असतं, जास्त चांगल्या पद्धतीने तो सांगितला जातो. मात्र हा पहिला अंदाज तरी अत्यंत दिलासा देणारा आणि आनंद देणारा आहे.
निश्चितच भारती, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.